नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाची लाडकी बहिण योजना 2025 बद्दल, जिच्या माध्यमातून विवाहित महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये आता जमा होणार आहेत. सरकारने जुलै महिन्यासाठी 2994 कोटींचा निधी आता मंजूर केलेला आहे. तर याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 2024 पासून सुरू झाली. महिलांचे सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण व रोजगार यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला. महिला व बालकल्याण विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय या योजनेला संयुक्तरित्या राबवत आहेत. तर जुलै महिन्याचे जे 1500 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये आता पाठवले जाणार आहेत. शासनाने यासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित केला गेलेला आहे. या योजनेचा तिसरा हप्ता म्हणून तुम्हाला ही रक्कम देण्यात येणार आहे. तर ही योजनेचा निधी एकूण 28,290 कोटी रुपये इतका आहे. तर त्यामधील जुलै महिन्यासाठी 2984 कोटी रुपये मंजूर झालेला आहे. हे पैसे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे महिलांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. यासाठी 21 ते 65 वयोगटातील विवाहित महिला पात्र असणार आहेत. महाराष्ट्रात वास्तव असलेली महिला आणि जे बँक आधारला लिंक असेल खाते त्याच खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर कुटुंबातील फक्त एकच महिला यासाठी पात्र असणार आहे. तर हे पैसे कधी येणार? ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर बँक खात्याची तपासणी पूर्ण झाल्यानंतर पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. यापूर्वी हप्त्यामध्ये यशस्वीरित्या पैसे वितरित झालेले आहेत. तर ही अर्ज प्रक्रिया सध्या नवीन अर्जाची गरज नाही. पूर्वी नोंद केलेल्यांनाच हप्ता मिळू शकतो, परंतु नवीन पात्र महिलांसाठी लवकरच आता अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तर अर्जासाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, पतीचे नाव व माहिती, बँक खाते तपशील आणि मोबाईल नंबर. तर तुम्ही आता वारंवार काही प्रश्न विचारता, तर त्यामधील काही प्रश्न: फक्त विवाहित महिलांनाच पैसे भेटतात का? हो, ही योजना फक्त विवाहित महिलांसाठीच आहे. प्रश्न 2, मी पहिल्या हप्त्यात नोंदणीकृत नव्हते तरी हप्ता मिळेल का? नाही, केवळ पात्र व पूर्वी नोंदणीकृत महिलांनाच तो हप्ता मिळणार आहे. तिसरा, कधीपासून खाते तपासावे? ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून तुम्ही खाते तपासायला सुरुवात करावी, म्हणजे तुमच्या खात्यात आता रक्कम जमा होणार आहे. यासाठी निष्कर्ष, महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम म्हणजे लाडकी बहिण योजना. ही योजना मुली व महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे. तर तुम्ही पात्र असाल तर खात्री करा की तुमचे खाते अपडेट आहे, पैसे येतात का हे तपासावे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.